अ, माझं नाव उमेश सुरेश तुरे. मी सध्या वैजापूर Venkatesh Multistate वैजापूर या शाखेमध्ये शाखा अधिकारी या पदावर काम करत असून मागील सात वर्षापासून मी या संस्थेत काम करत आहे. ज्यावेळेस मी संस्थेत आलो होतो त्यावेळेस अ, शाखेने मला कॅशियरच्या पदावर काम करण्यास संधी दिली होती. त्यानंतर मागील तीन वर्षापासून मी संस्थेच्या अ, शाखा अधिकारी या पदावर काम करत आहे. संस्थेने अ, म्हणजे एम्प्लॉईसाठी भरपूर अशा स्कीमा म्हणजे स्कीमा राबवल्या आहेत. त्यामध्ये समजा कमी सगळ्यात असे बाहेर कुठेही असे व्याजदर भेटणार नाही, या या व्याजदरामध्ये अ, कर्मचारी होम लोन उपलब्ध करून दिले आहे. तसेच अ, मुलांच्या शिक्षणासाठी ही संस्था कायम अग्रेसर असते. तसेच संस्थेने पालक यात्रा म्हणून एक स्कीम लॉन्च केली, म्हणजे अशा ब अशा भरपूर स्कीमा त्यांनी लॉ लॉन्च केल्या आहेत. त्याच्यामध्ये पर आमच्या पर आमच्या आईवडिलांना तीर्थयात्रेला फ्रीमध्ये जात आहे. व्यंकटेशमध्ये आल्यापासून आम्ही खूप समाधानी आहोत आणि यापुढेही आम्ही या, या संस्थेमध्ये काम करण्याची इच्छुक म्हणजे या यापुढेही आम्ही काम करत राहणार आहोत. धन्यवाद.